हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या एका घराचं रहस्य. मी हे घर विकणार आहे, वडिलांनी जेवणाच्या टेबलावर अचानक जाहीर केलं आणि सगळं घर जणू थिजून गेलं. आईच्या हातातला चमचा थरथरला. मी आणि माझा भाऊ ऋषिकेश दोघेही अवाक झालो. काय म्हणालात बाबा? मी विचारलं. घर विकणार? आईचा आवाज थरथरला. हो, निर्णय झालाय, वडील शांतपणे म्हणाले. हे घर आमच्या चार पिढ्यांचं होतं. पुण्याजवळचं जुनं पण मजबूत घर. अंगणात फुललेली जाईची झाडं, भिंतीवर जुनी छायाचित्रं आणि आठवणींनी भरलेला प्रत्येक कोपरा. आईचा चेहरा फिकट पडला. कशासाठी विकायचंय? काही अडचण आहे का? वडील काही बोलले नाहीत. फक्त उठून आपल्या खोलीत गेले, तेवढंच. त्या दिवसानंतर त्यांनी कोणाशीही याबद्दल चर्चा केली नाही. रोज ऑफिसला जात, रात्री शांतपणे परत येत आणि सगळ्यांपासून दूर राहत. आम्हाला समजत नव्हतं त्यांच्या मनात काय चाललंय. पुढच्या आठवड्यात वडिलांनी ब्रोकरला बोलावलं. घर पाहायला लोक येऊ लागले. आईचा जीव ओवाळून निघत होता. काय झालंय त्यांना? इतक्या वर्षांनी असं का वागतायत? ती मला विचारायची. पण माझ्याकडेही उत्तर नव्हतं. मी ठरवलं, काहीतरी शोधायला हवं. वडिलांच्या जुन्या कपाटात मी शोधायला सुरुवात केली. पण तिथे काहीच संशयास्पद नव्हतं. फक्त फाईल्स, फोटो आणि काही जुन्या पत्रिका. एका लिफाफ्यात मात्र एक जुन्या वृत्तपत्राचा तुकडा ठेवलेला होता. त्यात हेडलाईन होती, शहराबाहेरील बंगल्यात तरुणाचा रहस्यमय मृत्यू, पोलीस तपास सुरू. मृत व्यक्तीचं नाव अमोल देशमुख. त्या बातमीखाली एक छोटा फोटो होता आणि फोटो पाहताच माझं हृदय धडधडलं. तो फोटो वडिलांच्या जुन्या कॉलेज फोटोत दिसत होता. म्हणजेच तो त्यांचा कॉलेज मित्र होता. त्या रात्री वडील झोपल्यानंतर मी शांतपणे त्यांचा दरवाजा ठोठावला. बाबा, एक मिनिट बोलायचं आहे. ते बसले आणि माझ्या हातातला तो वृत्तपत्राचा तुकडा पाहून काही क्षण निशब्द राहिले. नंतर हळू आवाजात म्हणाले, तुला सगळं माहीत झालंच आहे, नाही का? मी मान डोलावली. हो, पण काय झालं होतं ते सांग ना बाबा. तुम्ही एवढं का लपवताय? ते काही क्षण खिडकीकडे बघत राहिले आणि मग हळूहळू सगळं सांगायला सुरुवात केली. तो बंगला म्हणजे हेच घर.
तेव्हा माझ्या मोठ्या भावाचं होतं. वडील म्हणाले, आम्ही कॉलेजमधले मित्र. अमोल, मी आणि माझा भाऊ तिघे खूप जवळचे होतो. एका रात्री अमोल आमच्याकडे आला होता. त्याचा चेहरा घाबरलेला होता. तो म्हणाला, माझ्या मागे काही लोक लागले आहेत. मला इथे थांबू दे. माझ्या भावाने त्याला वरच्या खोलीत झोपायला सांगितलं. पण दुसऱ्या सकाळी तो मृत अवस्थेत सापडला. मी स्तब्ध झालो. खून? हो. त्याच्या डोक्याला मार लागला होता. पोलिसांनी चौकशी केली, पण पुरावे मिळाले नाहीत. माझा भाऊ मुख्य संशयित ठरला, कारण अमोल शेवटचं याच घरात होता. तपासात काही सिद्ध झालं नाही, पण लोक बोलायला लागले, त्याने सगळं सहन केलं नाही आणि थोड्याच दिवसांनी आत्महत्या केली. बाबांच्या डोळ्यात अश्रू आले. त्या दिवसानंतर मी हे घर स्वीकारू शकलो नाही. दरवाजा बंद करताना मला अजूनही वाटतं, अमोलची सावली भिंतीवर दिसते. प्रत्येक कोपऱ्यात त्याचा ओरडण्याचा आवाज आहे असं वाटतं. मी फक्त सुटकेसाठी हे विकायचं ठरवलं. काही दिवसांनी घर विकलं गेलं. वडिलांनी शेवटचा एकदा अंगणात फेरी मारली. फुललेल्या जाईचा सुगंध हवेतील दुःखाशी मिसळला होता. कधी कधी भूतकाळ विकता येत नाही, फक्त मागे सोडावा लागतो, त्यांनी शांतपणे म्हटलं. नवीन मालकांनी घर रंगवलं, दारं बदलली, पण मला माहीत होतं, त्या भिंतींमध्ये अजूनही एक न बोललेलं सत्य बंद आहे. काही महिन्यांनी मला एक पार्सल आलं. त्यात एक लहानशी नोट आणि एक फोटो होता. नोटवर लिहिलं होतं, तुझ्या वडिलांनी मला वाचवायचा प्रयत्न केला होता. मी मेलो नव्हतो, फक्त पळून गेलो होतो. त्यांच्यावर जे आरोप झाले ते खोटे होते. ही गोष्ट त्यांना सांग. अमोल. मी थक्क झालो. फोटो पाहिला. त्यात तोच अमोल, वयस्कर पण जिवंत, कुठेतरी परदेशात उभा होता. मी वडिलांकडे धावलो. ते पत्र वाचल्यावर ते रडू लागले. म्हणजे माझा भाऊ. त्याने व्यर्थ प्राण दिले. मी त्यांचा हात धरला. सत्य बाहेर आलं बाबा. आता त्या घराचं, त्या भूतकाळाचं ओझं संपलं. त्या दिवसानंतर वडील पुन्हा हसताना दिसले. घर विकलं गेलं, पण आता त्यांना पश्चात्ताप नव्हता. कारण अखेर त्या घराचं रहस्य उलगडलं होतं आणि आत्म्यांना शांतता मिळाली होती.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.